नमस्कार मैत्रिणींनो, थंबनेल बघून तुमच्या लक्षात आलंच असेल की आजचा आपला मेनू काय आहे. दुपारी आम्ही निवांत बसलो होतो तर मला दोन डब्यांची ऑर्डर आली. त्यांना झणझणीत चिकनचा रस्सा आणि कोंबडी वडे हवे होते. तर त्यासाठी आम्ही झटपट अशी अर्ध्या तासात तयारी केलेली आहे. काही खास टिप पण सांगितलेलं आहे, त्या नक्की बघा.
तांदूळ धुवून स्वच्छ पाण्याने घेते. चवीनुसार मीठ टाकायचं आणि कुकरला झाकण लावून दोन शिट्या कुकरच्या काढून घ्यायच्या. तोपर्यंत आपण वड्याची तयारी करूया. त्याच्यात तीन कप पाणी गरम करायला ठेवले. या कपाने माप घेतलेले. चार वाट्या वड्याचं पीठ घेतलेलं आहे. त्याच्यासाठी तीन कप पाणी गरम करायला ठेवलेलं आहे. आणि आता मी काय करते, एक कांदा आहे, हा कांदा आहे ना मिक्सरमधून फिरवून घेते. असा कांदा जाडा भरडा वाटून घेतलेला आहे. आता पाणी गरम होत आहे ना, त्याच्यात आपण चवीनुसार मीठ टाकायचं. चवीनुसार मीठ आणि थोडासा खायचा सोडा टाकायचा. आपल्याला पटकन वड्याचं पीठ यायला पाहिजे ना, त्यासाठी अगदी चिमूटभर. हे बघा मैत्रिणींनो, एवढं चिमूटभर आहे ना खायचा सोडा टाकून पाणी गरम करून वड्याच्या पिठात आपल्याला टाकायचे. आणि हा कांदा, हा जो कांदा आहे हा पण ह्या गरम पाण्यात टाकून घ्यायचा आणि वड्याचं पीठ भिजवायचं, म्हणजे आपलं वड्याचं पीठ पटकन येतं. असं पाणी चांगलं कडकडीत गरम झालं की ते पाणी आपल्याला ह्या वड्याच्या पिठात ओतायचं आहे. आणि हलवून घ्यायचं. जोपर्यंत ते गरम असतं ना तोपर्यंत हात नाही लावायचा. असं चमच्याच्या मदतीने त्याला पूर्ण मिक्स करून घ्यायचं, कारण वड्याचं पीठ लवकर यायला पाहिजे ना, त्यासाठी ही टीप आहे. आयत्या वेळेस जर आपल्याला कोणाची ऑर्डर आली आणि आपल्याला वडे, चिकन वडे द्यायचे असले तर आपण वड्याचं पीठ कमीत कमी दोन तीन तास मुरायला लागतं. तर मग असं हो होत नाही, न मुरवता वडे चांगले फु टमटमीत फुगणार असे, म्हणून त्याच्यात खायचा सोडा घालायचा, चिमूटभरच घालायचा मैत्रिणींनो, अधिक घालू नये, नाहीतर मग जास्त वडे जास्त तेल पितात. आता ह्याला आहे ना, हे गरम आहे, हात लावता जमत नाहीये, त्यासाठी ह्याला दणदणून एक वाफ लागावी म्हणून झाकण लावून ठेवते. नंतर ह्याचा असं आपल्या चपातीच्या पिठासारखा घट्ट असा पिठाचा गोळा मळून घेऊया. दुसऱ्या गॅसवर मी एक टोप ठेवलेला आहे, त्यावर तेल टाकते.
चिकन धुवून घेतलेलं आहे, त्याच्यावर थोडंसं मीठ आणि हळद लावते आणि तेलावर फ्राय करून घ्यायचं त्याला. हळदच टाकलेली आहे, हळद थोडी जास्तच टाकलेली आहे. ते घेऊन आता ह्या चिकनला या तेलावर चांगला परतून घ्यायचं.
हो.
बारीक <clears throat> बारीक गॅसवर आहे ना पाच सात मिनटं तेलावर चांगला परतून घ्यायचं. तिकडं आपला भात पण झालेला आहे.
<laughs> सिटी बजाई.
भात झाला, दोन शिट्या झाल्या की आपला भात झाला.
<laughs>
आता आपण कुकर उतरूया आणि वड्यासाठी
कढई ठेवूया.
कढई ठेवूया. तेल गरम होतंय ना तोपर्यंत आपण वड्याचं पीठ भिजवून घेऊया. घट्ट असं मळून मळून घ्यायचं म्हणजे आपले वडे चांगले येतील.
आता हे
आता थोडं थंड आहे, हात लावू लावू शकतो असं. असं पीठ मळून घ्यायचं. असं पीठ एवढं असं घट्ट पीठ मळून घ्यायचं. आणि आता आपण बघूया आपल्या चिकनचं काय झालेलं आहे. बारीक गॅसवर चिकन फ्राय होत होतं ना, आता चिकनमध्ये चिकनला बघा कसं पाणी सुटलेलं आहे. आणखीन दोन मिनटं ह्याला फ्राय होऊ द्यायचं. मग आता आपण ह्याच्यात बाकीचं सामग्री टाकूया. असं असं छानपैकी परतून झालेलं आहे. आता ह्याच्यावर आहे ना आपण लाल तिखट मसाला टाकतोय. लाल तिखट मसाला, हळद आणि किचन किंग मसाला हे टाकून तेलावर चांगलं अजून दोन मिनटं परतायचंय. त्यावर आलं लसूणची पेस्ट,
ही टाकली.
आलं लसूणची पेस्ट टाकली की पुन्हा दोन मिनटं त्याला चांगलं असं परतून घ्यायचं. आणि आपण सुरुवातीला कांदा कापलाय ना, तो कांदा सुद्धा ह्या स्टेजला टाकून द्यायचा.
कांदा, अद्रक, लसूण, मीठ, मसाला सगळं ह्याच्यात मिक्स होतंय तोपर्यंत आपण हा वाटलेला मसाला आहे हा सुद्धा कांदा, खोबरं, अद्रक, लसूण, मिरची, कोथिंबीर सर्व एकत्र भाजून वाटून घेतलेला आहे मिक्सरला लावून, तो पण ह्याच्यात टाकला आहे आणि व्यवस्थित असं ह्याला परतत राहायचं. असं सगळा मसाला व्यवस्थित चिकनला लागला, थोडंसं तेल सुटेपर्यंत त्याला परतून घेतलं. आता झाकण लावायचं आणि झाकणावर पाणी टाकायचं, कारण आपण हेच पाणी चिकनच्या रस्स्याला वापरणार आहोत. असं हे झाकणावरचं पाणी हे बघा, असं हे ना थोडं थोडं तेल सुटायला लागलं की आपण हे झाकणावरचं पाणी ह्याच्यात टाकायचं. आपल्याला हवी तेवढी ग्रेव्ही आपण ठेवायची आणि एकदा अधूनमधून ह्याला असं हलवून घ्यायचं. मला चिकनमध्ये थोडंसं मीठ कमी वाटतंय म्हणून मी आणखीन थोडंसं टाकते आणि पाणी टाकत टाकत आहे. आपल्याला जेवढा हवा तेवढा रस्सा आपण ठेवू शकतो. आता हे मंद गॅसवर शिजू द्यायचं, तोपर्यंत आपण वड्याची तयारी करूया. इथे आपलं चिकन पण शिजेल आणि तिकडे आपण आपले वडे पण होतील. पण प्रत्येक वेळी झाकण लावून वर असं झाकणात पाणी ठेवूनच चिकन शिजायला ठेवायचं.
ही आणखीन एक टिप.
हम्म असं पाणी ठेवून शिजत ठेवायचं. आता आपण बघूया आपलं तेल पण गरम झालेलं असेल. तेल गरम झालंय, आपण पीठ घेऊया आपल्या वड्याचं. ते पुन्हा वडे करायच्या अगोदर एकदा मळून घ्यायचं चांगलं. खाली एक पोलपाट घेतले, त्यावर एक पॉलिथीन घेतली आहे आणि एक तेल घेत थोडंसं तेल घेतलेलं आहे. ते तेल असं पिशवीला लावायचं, कारण आपले वडे खाली चिटकू नये ना म्हणून. आणि एक छोटूसा पहिला नवलादेवीचा बघते, तेल गरम झालंय की नाही ते बघण्यासाठी एक टाकून बघूया. नवलादेवी चांग चांग भलं. तेल गरम झालेलं आहे. आता आपण वडे करूया. असे गोळे करून घेतलेले. सगळं पीठ एकदाच बाहेर नाही काढायचं, असं हातावर चांगलं व्यवस्थित मळून मळून घ्यायचं आणि असं गोल थापायचं. असं मस्तपैकी आपल्या बोटाच्या साहाय्याने थापून घ्यायचं, गोल गरगरीत असा वडा.
नवलादेवी चांग चांग भलं. हा आपला अग्निदेवाचा. आता हा अलगद हाताने असा उचलायचा आणि हा असा तेलात सोडायचा. आणि असं आपलं पॉलिथिनला आहे ना अगोदर तेल लावलेलं, पुन्हा त्याला थोडंसं तेल लावायचं आणि दुसरा गोळा घ्यायचा. तोपर्यंत आपला वरती फुगतोच आहे वडा. हा बघा कसा मस्त टम्म फुगून येतो, है की नाही मैत्रिणींनो? कसा गोल गरगरीत पुरीसारखा टम्म फुगून आलेला आहे. असा ह्याला पलटी करून घ्यायचा. तोपर्यंत मी खाली दुसरा वडा बनवते. वर आपला वडा होईपर्यंत आहे ना खाली आपला वडा थापून व्हायला पाहिजे. तेल चांगलं कडकडीत तापलेलं पाहिजे. असा आपण वडा सोडून घ्यायचा. आता असेच सगळे वडे पटापट करून घेऊया. अशा प्रकारे डब्बे तयार झालेले आहेत. आता डब्बे भरते. आ सावकाश. दुसरा डब्बा भरून घेते. चिकन वडे, भात, कांदा टोमॅटो, आजचा डब्बा.
हम्म.
एका ह्याच्यात भात देते, वरती कांदा टोमॅटो, कांदा टोमॅटो बस.
म्हणजे काय? आणि काय?
वडे आता पिशवीतच द्यावे लागतील. बस झाला. एका डब्याला चार वडे, दोन डब्याचे आठ वडे.
नाही, डबा घे, डबा घे.
का काका फीडबॅक नक्की द्या हा व्हॉट्सअपवर.
हं. हा डबा पकडा.